रामराम शेतकरी बंधूंनो, मी karhale D R O हे आपलं karhale triple nine channel मध्ये सर्वांचं स्वागत आहे. वेळ कमी वेळामध्ये तुम्हाला सर्वात आनंदाची बाब आणि गोष्ट देत आहे की आपल्याकडे फार जोरदार पावसाला कालपासून सुरुवात झालेली आहे. तसंच यापूर्वीच्याही संदेशमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याकडे मध्य प्रदेशकडून सर्वात चांगला आणि जोरदार पावसाची ही सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने आज दुपारी सेंधवा असेल, खरगोन असेल, बुरहानपूर असेल या ठिकाणी पावसाला सुरुवात होईल व त्याच पद्धतीने विदर्भातला काही भाग व्यापत जसं की अकोला आहे, शेगाव आहे, रिसोड आहे, मेकर आहे, वाशिम आहे या ठिकाणी संध्याकाळी पाचच्या नंतर पावसाला सुरुवात होईल. तसंच लोणारचा जो काही परिसर आहे तिथे मात्र सर्वात जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये वेणी या गावामध्ये विष्णू साखरे यांच्या फोन कॉलनुसार त्यांना सांगू इच्छितो की सहा ते सातच्या दरम्यान त्यांच्या गावामध्ये सर्वात चांगला पाऊस पडणार आहे. तसंच तो पाऊस नंतर हिंगोली आणि नांदेड या विभागा विभागामध्ये हा पावसाला संध्याकाळी आठ ते नऊच्या दरम्यान सुरुवात होऊन किनवट या ठिकाणी मात्र सर्वात जास्त पाऊस पडणार आहे. आज संध्याकाळी दहाच्या नंतर खामगाव, जळगाव, शेगाव, अकोला, आर्वी तसंच या ठिकाणी मध्यम ते हलका हलका पाऊस मेघगर्जनेसोबत पडणार आहे. तसंच मराठवाड्यामध्ये जालना आहे, बीड आहे, परभणी आहे या जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण पाऊस रात्री एक दहा ते अकराच्या दरम्यान फार जोरदार पडणार आहे. परंतु यामध्ये सर्वात विशेष गोष्ट म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये जे काही सेलू तालुका आहे या ठिकाणी मात्र यावेळेस पावसाची शक्यता सर्वात जास्त आहे. त्यामध्ये आष्टी आहे, सातोना आहे या ठिकाणी मात्र जोरदार पाऊस होणार आहे. ही तर आजची घटना आणि आज सायंकाळपर्यंतची घटना आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, तेवीस तारखेला मात्र सर्वात जास्त आपल्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे, तर कुठे अतिवृष्टी सुद्धा होणार आहे. तर ही अतिवृष्टी आपल्याकडे तेवीस तारखेला फार परभणी जिल्हा आणि जालना जिल्हा या दोन जिल्ह्यामध्ये मात्र अतिवृष्टी होणार आहे. तर ही अतिवृष्टी परभणीचा जो काही भोवतालचा परिसर आहे, परभणी तालुका या ठिकाणी सर्वात जोरदार पाऊस पडणार आहे. त्या ठिकाणचा जो काही बोबडे टाकळी हा जो काही परिसर आहे, झरीचा जो परिसर आहे आणि परभणी तालुका या ठिकाणी रात्री दहाच्या नंतर अतिवृष्टी होणार आहे. तसंच ही अतिवृष्टी जालना जिल्ह्यामध्ये जे काही परतूर आहे आणि मंठा आहे या ठिकाणी रात्री साडेदहा ते अकराच्या दरम्यान अतिवृष्टी होणार आहे. या परतूर विभागामध्येच परतूर आणि सेलूच्या मध्यंतरी जो काही सातोना हा हे गाव आहे या गावामध्ये रात्री साडेदहा ते अकराच्या दरम्यान अतिवृष्टी होईल. सर्वात जास्त पाऊस परतूर तालुक्यामध्ये पडणार आहे. परतूर, आष्टी, सातोना या ठिकाणच्या शेतकऱ्यांना मला सांगायचंय की त्यांनी रात्री जर त्यांच्याकडे पशुधन असेल तर सुरक्षित ठिकाणी बांधायला हवं, कारण मेघगर्जना आणि विजेच्या कडाक्यासोबत हा पाऊस परतूर तालुक्यामध्ये पडणार आहे. तसंच मंठा या ठिकाणी रात्री दहा ते अकरा या दरम्यान अतिवृष्टी होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, ही तर आपल्या सर्वांना आनंदाची गोष्ट आहे, परंतु सर्वात जास्त पाऊस जिथे पडणार आहे बावीस आणि तेवीस हे तुम्हाला मी गावासहित सांगितलं, परंतु इतर ठिकाणी सुद्धा निराशा होण्याचं काहीच कारण नाही. तसंच हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर या ठिकाणी मध्यम हलका स्वरूपाचा पाऊस होणार आहे. सव्वीस तारखेपर्यंत हा पाऊस आपल्याकडे आपल्या राज्यामध्ये जोरदार पडेल आणि सर्व दूर पडेल. परंतु यामध्ये पश्चिम महाराष्ट्र जो काही भाग आहे, जसं की सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा हा जो विभाग आहे, या विभागामध्ये मात्र चोवीस तारखेच्या नंतरच पाऊस पडणार आहे. सांगली वगैरे, कोल्हापूर, सांगली, सातारा या भाग जो आहे तिथे पंचवीस तारखेला पाऊस होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश तुमच्यापर्यंत मी तातडीनं पोहोचवलेला आहे, परंतु कृपया हा संदेश जिथे अतिवृष्टी होणार आहे, जसे की मी सांगितलं परतूर, मंठा, सातोना, आष्टी, परभणी व बोबडे टाकळी या ठिकाणच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आता तुम्ही प्रयत्न करावा हीच विनंती आहे. तसंच सर्वांना ज्या काही पेरण्या झालेल्या आहेत त्या पेरण्या तर त्यांच्या यशस्वी होतील, परंतु आज ज्या शेतकऱ्यांना पेरणी बाकी आहे त्या शेतकऱ्यांनी पेरणी करून घ्यावी, एवढंच मी या संदेशद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. धन्यवाद. आणि ज्या ठिकाणी पावसाची जी कमतरता आहे किंवा केव्हा पडणार आहे हे जाणून घेण्याची जर इच्छा असेल तर आपण मला कॉमेंटमध्ये आपला जिल्हा, तालुका आणि गाव बिलकुल लिहून पाठवा. मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा आवर्जून प्रयत्न करेल. राम राम.